नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवखाली अडुसष्ट क्विंटल किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती जळगाव अवखाली एकोणतीस क्विंटल किमान दर एक हजार सातशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकली पंधरा क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाटण अवखली तीन क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चाकण आवकाली आहे एकशे नव्वद क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.